नमस्कार. मी आज एका वेगळ्या पुस्तकावर बोलणार आहे. ते पुस्तक आहे तिमिर छेदताना. हे माझं पुस्तक आहे आणि हे माझं पाचवं पुस्तक आहे. तिमिर छेदताना हे पुस्तक माझे गुरुवर्य डॉक्टर सुनील कुमार लवटे सर यांच्या जीवनचरित्राचा मी घेतलेला माझ्या परीनं वेध आहे. यात एकूण 21 प्रकरण आहेत आणि ही 21 प्रकरणं वेगवेगळ्या अंगाची ही प्रकरण आहेत. एक अनाथ मुलगा जो लहानाचा मोठा होतो, मात्र लहानाचा मोठा होत असताना तथागत गौतम बुद्धाचं सूत्र पाळतो, अत्तदीप भव, म्हणजे स्वयंप्रकाशित होण्याचं सूत्र पाळतो आणि मग वेगवेगळी संकट आव्हानं घेऊन तो कशा पद्धतीने पुढे जातो आणि स्वतःच्या जीवनाला आकार देत स्वतःच्या जीवनाचा तो कुंभार कसा होतो याचं चित्रण मी या तिमिर छेदताना या पुस्तकात केलंय. खरं तर तिमिर म्हणजे काय? तर तिमिर म्हणजे अंधार. आणि अंधाराला छेदण्याची क्षमता आणि शक्ती कोणात असते? तर ती प्रकाशात असते. तर असाच अनाथपणाचा जो काळोख आहे जीवनातला, तो काळोख आपल्या कार्यकर्तृत्वानं आणि आपल्या प्रचंड अशा इच्छाशक्तीनं डॉक्टर लवटे सर यांनी भेदला. नुसता तो भेदला नाही तर यशाचं उंच शिखर गाठलं. हे पुस्तक का महत्वाचं आहे? या पुस्तकावर मी आज का बोलतो आहे? कारण हे पुस्तक एका अनाथ मुलाच्या जीवनामध्ये त्यांनी मिळवलेल्या यशाचा आलेख किती उंच आहे हे मला तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. आणि पुस्तक लिहिण्याचं कारण, एकमेव कारण आणखी एक असं आहे की बऱ्याचदा अलीकडच्या कालखंडामध्ये माणसाला निराशा घेरते आहे, निराशाच्या गर्तेमध्ये माणूस अडकतो आहे, वेगवेगळ्या आणि छोट्या छोट्या समस्या आणि संकटांपासून तो दूर पळतो आहे. जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, गोत्र नाही, आई नाही, बाबा नाहीत, असं कोणतंही स्वतःच्या बाजूचं काहीही नाही. मात्र तरी सुद्धा आज तागायत वयाच्या 78 वर्षापर्यंत सुपारीचं सुद्धा व्यसन नसलेला हा साहित्यिक आहे. हे पुस्तक का वाचलं पाहिजे? तर त्या पुस्तकामध्ये अनेक गोष्टींचे संदर्भ मी दिले आहेत. म्हणजे आपल्याला संस्कारक्षम कसं वागलं पाहिजे, आपल्या स्वप्नांना आपण कसा आकार दिला पाहिजे, छोट्या छोट्या गोष्टी, छोटी छोटी दुःख आपण जतन करून ठेवतो आणि मग त्याच्या गर्तेमध्ये अडकतो, त्याला बाजूला सारून आपण कसं पुढे गेलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी नवतरुणांना, नवपिढींना लक्षात याव्या म्हणून हे पुस्तक आवर्जून मी लिहिलं आहे. या पुस्तकामध्ये खूप छान छान संदर्भ मी दिले आहेत. आणि मी तुम्हाला असं सांगेन की एक अनाथ मुलगा की जो एखाद्या आश्रमात जातो, त्या आश्रमामध्ये लहानाचा मोठा होतो, स्वतःचे शिक्षण, स्वतःचे संस्कार, स्वतःची पायवाट स्वतः तयार करतो. इतकंच नव्हे तर आजच्या घडीला 210 पुस्तकांचा लेखक आणि संपादन ज्यांच्या नावावर आहे हे डॉक्टर लवटे सर असं स्वतःच्या नावाला उंचावर घेऊन जातात. मला असं वाटतं की आपल्याकडं सगळ्या गोष्टी असतात, भोवताली असतात, मात्र आपण त्याकडे बारकाईने बघत नाही. हे पुस्तक तुम्हा सर्वांसाठी वाचनीय आहेच आहे, ते प्रत्येक वर्गासाठी वाचनीय आहे. आणि म्हणून मी तुम्हाला असं सांगेन की या पुस्तकामध्ये जी काही मी 21 प्रकरणं दिली आहेत, त्या 21 प्रकरणं ती साहित्याच्या अंगाने आहेत. त्या 21 प्रकरणांमध्ये जाणीवांचा जागर कसा आहे त्याचा उल्लेख मी या ठिकाणी केला आहे.
त्या 21 प्रकरणांमध्ये एक प्रकरण असं की देणाऱ्याने देत जावं. म्हणजे आपल्याकडे इतक्या गोष्टी असतात पण द्यायचं काय हे आपल्याला माहिती नसतं. मी लवटे सरांचा आवडता विद्यार्थी, शिष्य आहे आणि मला सरांच्या बद्दलचा अभिमान आहे, गर्व आहे. कारण याच्यामध्ये एक मी मुद्दाम संदर्भ दिलाय की 5-7 महिन्यापूर्वी झालेला प्रसंग पण मी याच्यामध्ये लिहिला आहे की म्हणजे स्वतः अनाथ आहे, स्वतःच विश्व स्वतः तयार केलं आणि निवृत्तीनंतर ज्या वेळेला देण्याची वेळ आली त्यावेळेला महाराष्ट्रातल्या आई आणि वडील नसलेल्या त्या मुलांच्यासाठी स्वतःच्या निवृत्तीच्या वेतनातले 1 कोटी रुपये देण्याचा मोठेपणा डॉक्टर सरांनी दाखवला. म्हणजे अनाथपणा बाजूला केला आणि आपण सुद्धा अनाथ असलो तरी सनाथांच्या सारखं किंवा आपण सनाथांना अनुकरणीय असं काहीतरी काम करू या पद्धतीचं आचरण खरं तर सरांनी केलं आणि सरांचाच या सगळ्या विचारवारसांना घेऊन मीही काम करतो आहे. हे पुस्तक खरं सगळ्यांनी वाचलं पाहिजे, त्या सगळ्यांनी वाचावं असं हे पुस्तक आहे. हे पुस्तक निराशा दूर करेलच करेल, मात्र आपल्या घराबद्दल, आपल्या आईबाबांबद्दल, आपल्या भावाबद्दल, आपल्या भोवतालच्या माणसांबद्दल आणखी आकर्षण आणि स्नेह निर्माण करेल. धन्यवाद.